दिनांक 21 जुलै 2025 रोजी रात्रीच्या 2च्या सुमारास उटगी येथील तेली वस्तीवर 8 अज्ञात आरोपींनी चांद साब बाबासाहेब मुल्ला यांच्या घरात जबरदस्तीने प्रवेश करून धारदार शस्त्रांचा धाक दाखवला. फिर्यादी व त्यांच्या भावास मारहाण करून घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेण्यात आले. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात दारोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी विशेष पथक तयार केले. या पथकाने तांत्रिक माहिती व बातमीदारांच्या सहाय्याने सुरेश मनोहर काळे, वय 55 वर्ष, राहणार सांगली रोड, तांडा, जत याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्याचा साथीदार पप्पू सुरेश परीट, वय 55 वर्ष, राहणार परीट वस्ती, उटगी, तालुका जत यालाही अटक करण्यात आली आहे. पप्पू परीट याने कबुली दिली की फिर्यादीच्या भावाने त्याच्या अनैतिक संबंधांना विरोध केल्याच्या रागातनं बदला घेण्यासाठी त्याने सुरेश काळे यास गुन्हा करण्यासाठी पैसे देऊन प्रेरित केले. दोघांनी मिळून मारहाण आणि चोरी केली. त्यानंतर आरोपींनी बनाळी गावातील शेळ्या देखील चोरून नेल्याची कबुली दिली आहे. सुरेश काळे यांच्या विरोधात यापूर्वीही घरफोडी आणि जबरी चोरीचे गुन्हे दाखल असून तो पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. अटक करण्यात आलेल्या दोनही आरोपींना पुढील तपासासाठी उमदी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर उर्वरित 5 ते 6 आरोपींचा शोध सुरू आहे. ही धडक कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र माननीय सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Nagesh Kharat, Sandeep Nalawade आणि इतर पथकांच्या मेहनतीने शक्य झाले. तर पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.